मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला झटका, वाढत्या महागाईत दिलासा देणारी मोठी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी अनेक राज्यांनी आणि केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 4% डीए वाढ. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 4% वाढ करण्याची घोषणा केली आहे. या वाढीनंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए हा 46% 50% इतका झाला आहे. ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना या वाढीचा लाभ आगामी मार्च महिन्याच्या पगारासह मिळणार आहे. याशिवाय जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची डीए फरकाची जी रक्कम आहे ती कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. महाराष्ट्रात मुंबई महापालिका आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या डीएमध्ये वाढ. मित्रांनो, महाराष्ट्रात मुंबई महापालिका आणि महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या डीएमध्ये देखील 4% वाढ झाली आहे. आता त्यांना 50% डीए मिळणार आहे. ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू आहे. याचा रोख लाभ एप्रिलमध्ये मिळेल. त्याचबरोबर जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची डीए थकबाकीही मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीचा निर्णय अद्याप रखडला मित्रांनो. मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये अद्याप वाढ झालेली नाही. निवडणुका आणि आचारसंहिता यामुळे निवडणुकीनंतरच त्यांच्या डीएमध्ये वाढण्याची शक्यता आहे. इतर काही राज्यांनी सुद्धा डीए वाढवला मित्रांनो. पहा, हरियाणा आणि बिहार राज्यांनी आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 4% वाढ करून ती 50% केली आहे. याशिवाय छत्तीसगड आणि मध्य प्रदेश सरकारनेही डीए वाढवण्याची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.